नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर सर्वांचं शिवरात्र सोडून झाली का? माझं तर आता शिवरात्र वगैरे सोडून झाली आणि काम आवरलं. तर म्हटलं चला थोडा छोटासा मिनी ब्लॉग बनवूया. तर थोडा थोडा प्रयत्न करायला काय हरकत आहे. तर ब्लाऊजचा गळा बघा आणि बाईमध्ये कट टाकून असे बटन वगैरे, आणि हे बटन दिसतात तरी हातानंच बनवलेले आहे. तर बघा, हे जो आपला साडीतला पिवळा कपडा तर त्याचेच हे बटन बनवलेले आहे. आणि अशा प्रकारे ही बाई बघा कशी वाटती आणि नेमका गळा पण अशा प्रकारे आहे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा की गळा कसा वाटला. तर हळदीचं ब्लाऊज आहे हे. आणि आता जास्त चालणारी बाई म्हणजे ही चंद्राबाई. तर गळा बघा, एकदम मस्त ॲक्टिव्ह वाटणारा गळा, अंगात टाकल्याच्या नंतर खूपच छान दिसतो. आणि हे आहे चंद्राबाई. आणि लटकन आता तर मण्याचे जे आपण विकत आणलेले लटकन ते कोणीही लावत नाही, कारण त्यात केस गुंततात वगैरे वगैरे. आणि हे बघा किती छान असे लटकन पण दिसतात. अजून नवरीचं लग्न लागायचं, ब्लाऊज शिवायचं बाकी आहे.
भागे मपले पाच गोल आहे. ए चल मपले पाच गोल होईल चल. सात आहे, सहा आहे तुमले.
तर हा गळा बघा
चार भेट यार. भया तू काय म्हणली होती?
कसा वाटला.
मपले सहा झाले तुम्हाला सहा
आणि याच्या पण आहेत चंद्राबाया.
आधी तो भेटला बॉल काही.
तर मुलांना सुट्टी असली म्हणजे खूप गोंधळ गर्दी असते. आणि हा गळा बघा,
बॉल दे
आणि याची पण चंद्राबाई आहे.
नो नो नाही.
तर अशा प्रकारे ब्लाऊज शिवून झालं हे असं गळा वगैरे. आणि हा पण गळा बघा.
कुठं होते? कुठं होता? मग
तर म्हणजे अंगात टाकलं म्हणजे एकदम अशा ॲक्टिव्ह बाया वाटतात ह्या. आणि गळ्याची थोडी डिझाईन सुद्धा बाहीची आणि गळ्याची मॅचिंग होईल अशीच डिझाईन आहे. आणि अजून लग्न लागायचं ब्लाऊज बाकी. तर चला ब्लाऊजचे गळे कसे वाटले तर ते सांगा. मुलांचा जास्तीचा गोंधळ चालू आहे, त्याच्यामुळं म्हटलं चला थोडं शॉर्टकट आवरूया. तर चला बाय.